मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं अपडेटमध्ये असणारं एक न्यूज चॅनेल. तर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपला चॅनेल लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओंचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, सध्या वाल्मीक कराड या नावाविषयी नावाबद्दल महाराष्ट्रामध्ये खूप मोठा वादंग आहे. आज मोठमोठी न्यूज चॅनल ह्या एका बातमी कव्हर करण्यासाठी त्यांचा दिवस रात्र खर्च करतायत, कारण प्रकरण तसंच आहे, विषय घडलाय तसाच. त्याच्यामुळे या प्रकरणाविषयी आणि या सगळ्या गोष्टींविषयी बोलण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आहे. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सी I D कडून ज्या पाषाण रोडला पुण्यामध्ये वाल्मीक कराड याला सरेंडर करण्यात आले किंवा तो स्वतःहून सरेंडर झाला आणि स्वतःहून सरेंडर झाल्यानंतर त्यानं त्याच्या अगोदर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की मी जर दोषी असेल तर न्यायदेवता मला जी शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. म्हणजे थोडक्यात त्यांनी एक भावनिक बॉम्ब टाकला, म्हणजे सिंपतीचं कार्ड त्या ठिकाणी खेळण्यात आलं. आणि याच्यामधून आता या हा जो त्यांचा व्हिडिओ आहे तो सर्वत्र बीडमधल्या त्यांच्या समर्थकांच्या स्टेटसवरती झळकेल आणि त्याच्यानंतर अण्णांबद्दल प्रेम त्यांच्या मनामध्ये अजून एकदा फुलून येईल आणि अण्णांसाठी ते काहीही करायला तयार होतील. हे जे स्टेटमेंट असतं, ह्या गोष्टी असतात, हे पॉलिटिकली जे मेजरमेंटमध्ये असतात त्यांना समजतं नक्की हा विषय काय आहे. तेच वाल्मीक कराडांनी केलं त्याच्या अगोदर तो बॉम्ब टाकून. परंतु विषय मूळ महत्वाचा आहे, कारण आत्ता वाल्मीक कराडांची सीआयडी चौकशी झाल्यानंतर त्यांना आता केजला हलवण्यात आलेले आहे. पुण्यामधून बीडला म्हणजेच केजला जाण्यासाठी खूप अंतर आहे. सो पूर्ण अंतर कापण्यासाठी, पूर्ण अंतर क्लिअर करण्यासाठी त्या ठिकाणी सीआयडीची पथकं आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे आणि अत्यंत कडक बंदोबस्तामध्ये त्यांना बीडला हलवण्यात आलेले आहे किंवा बीडमध्ये नेण्यात आलेले आहे. आता बीडमध्ये गेल्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण होईल, मग त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी निर्माण होऊ शकतात. कारण जशा ज्या पद्धतीनं वाल्मीक कराड यांच्याविषयी संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक असंतोष निर्माण झाला होता, त्यांच्याबद्दल एक लोकांमध्ये राग होता, चीड होती, त्याच सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी वाल्मीक कराड आता बऱ्याच दिवसानंतर वीस पंचवीस दिवसानंतर बीडमध्ये येत आहेत. आता बीडमध्ये आल्यानंतर त्यांचेही समर्थक भरपूर आहेत, ते समर्थक कशा पद्धतीने त्यांचं स्वागत करतायत किंवा पोलीस डिपार्टमेंट कशा पद्धतीने त्यांना रिमांडमध्ये घेतंय किंवा रिमांडवरती घेऊन जाते हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रोसेसमध्ये एक महत्त्वाचं नाव येत होतं ते म्हणजे वाल्मीक कराड, वाल्मीक कराड आणि वाल्मीक कराड. आणि आता वाल्मीक कराड स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झालेले आहेत. आता याच्यासाठी काय कोणी कशा पद्धतीनं तिथं सेटलमेंट केल्या, काय झालं हे आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. हे सहज साधी सरळ सोपी गोष्ट कालही नव्हती, आजही नाही आणि उद्या तर मुळीच नसणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा कुठेतरी अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने वाल्मीक कराड शरण होतो काय, त्याच्यानंतर काल मुंडे आणि फडणवीसांची भेट होते काय, आणि त्याच्यानंतर आजचा हा विषय सगळा मागतो काय, त्याच्यानंतर आज ते सरेंडर होत आहेत काय, बरं या सगळ्या गोष्टींमधून आता ते बीडला चाललेले आहेत. तर बीडला गेल्यानंतर बीडमधल्या समस्त मराठा समाज असेल जो देशमुखांना मानणारा होता, त्यांच्या मनामध्ये एक चीड निर्माण झालेली आहे. एक समाज म्हणून ते रस्त्यावरती उतरले होते, एक त्यांचा समाज बांधव म्हणून ते रस्त्यावरती उठले होते, कारण आमचा भाऊ गेलाय, आमच्या भावावरती अशा अन्याय असा वेळ आलेली, असं समस्त मराठा समाजाचं म्हणणं होतं. खरं तर इथं जातीवाद हा विषय येत नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांनी मराठा समाज म्हणून एक भूमिका घेतली होती. जसे की छत्रपती संभाजीराजेंनी सुद्धा, ज्या कोल्हापूरचे आहेत, त्यांनी सुद्धा घेतली होती. ते सुद्धा एक समाज बांधव, त्यांचा एक सपोर्ट सिस्टीम म्हणून त्या ठिकाणी समोर आले होते. त्यानंतर मनोज जरांगे पाटील असतील, यांनी सुद्धा एक मोठी भूमिका घेतली होती की जर उद्या आमच्या असं जर काय झालं ना, आम्ही पेटून उठलो तर मग याचा खूप मोठा तुम्हाला परिणाम भोगावे लागतील. अशा भरपूर गोष्टी त्या ठिकाणी मनोज जरांगे यांनी सुद्धा बोलल्या होत्या. त्याच्यामुळे आता प्रशासनासमोर म्हणजेच पोलीस डिपार्टमेंट समोर असेल किंवा एकूण सगळ्याच लोकांसमोर एक मोठं आव्हान असं आहे की आता यांना याच्यातून बाहेर कसं काढायचं, बीडमधून बाहेर काढून केज रस्त्याला न्यायचं, केजवरती तिथं पोलीस डिपार्टमेंटच्या सगळ्या एकूण सुरक्षिततेमधून त्यांना त्या ठिकाणी नेण्यात येईल. सुरक्षितता वाढवलेली आहे, पोलीस डिपार्टमेंट इथून तिथून सगळं क्लिअर केलेलं आहे. त्यांच्या जे न्यायालय आहे त्या न्यायालयाच्या बाजूने सुद्धा पोलिसांनी पोलिसांचा गराडा आहे, कारण कुठलीही अवचित घटना घडू नये, कुठल्याही प्रकारे कोणीही त्यांच्याविषयी तिथं शिव्या वगैरे गाळ असं काहीतरी हाणामारी या गोष्टी घडू नयेत किंवा कुठल्याही प्रकारे कोणी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू नये, कारण किती जरी असले आरोपी जरी असला तरी तो पोलिसांचा पोलिसांच्या ताब्यात असल्यानंतर ती पोलिसांची जिम्मेदारी असते, जबाबदारी असते, ह्याला व्यवस्थित कसा न्यायालयापर्यंत पोहोचवायचा. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता पोलिसांच्या गाड्या सुद्धा खूप आहेत, सी I डीची पथकं आहेत त्यांच्यासोबत आणि या सगळ्या गोष्टींबरोबरच त्यांना असलेलं एक राजकीय वजन सुद्धा त्यांच्यासोबत आहे. सो त्याच्यामुळे ते सुखरूप केजला पोहोचतील यात कुठल्याही प्रकारे डाऊट नसावा. पण आता सी I डीने ज्यांच्यावरती रिमांड घेतल्यानंतर ज्या काही गोष्टी समोर येतील त्या आपण नंतर पाहूयाच. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ समजला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी व्हिजिट देत चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.